नमस्कार मंडळी, तर आज बनवूया मसाला कारल्याची सुकी भाजी. आणि या पद्धतीने बनवलेली कारल्याची भाजी इतकी चविष्ट बनते की कारलं न खाणारी व्यक्ती देखील आवडीने ही भाजी नक्कीच खातील. तर संपूर्ण recipe नक्की बघा, लाईक व शेअर करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं मी कारली कापून घेतलेली आहे आणि कारली ही अशा प्रकारे कापलेली आहे, म्हणजे थोडी लांबोळकी आणि पातळ कापायची आपल्याला. बिया वेगळ्या काढलेल्या आहेत आणि याला आता आपण थोडं मीठ लावून घेऊया, म्हणजे मिठाच्या पाण्यात हे चांगले मुरतील आणि यातील जो कडवटपणा असतो तो कमी होईल. तर अर्धा चमचा मीठ यावर मी लावून घेतलेला आहे, चांगलं चोळून घेतलेलं आहे, म्हणजे प्रत्येक कारल्याच्या फोडीला मीठ चांगल्या प्रकारे लागेल. आता पुढे आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर एका मिक्सर जारमध्ये भाजलेले शेंगदाणे सुमारे 5 चमचे घेतलेले आहे, भाजलेलं खोबरं 4 चमचे घेतलेलं आहे आणि यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, 4 अद्रकाचे तुकडे आणि यासोबत आपण काही मसाले देखील टाकूया. तर इथं धणे घेतलेले आहे, अख्खे धणे अर्धा चमचा, जिरं घ्यायचं आहे आपल्याला अर्धा चमचा आणि फक्त पाव चमचा आपण यात मीठ घालूया, कारण आपण आधी कारल्याच्या फोडींना देखील मीठ लावलेलं असतं. तर हे वाटण आपण तयार करून घ्यायचं आणि यासोबतच जर तुम्हाला तिखट यावेळेस घालायचं असलं तर आपल्या आवडीनुसार म्हणजे फोडीनुसार यात आपण तिखट टाकायचं. तर 2 चमचे इथं मी तिखट घातलेला आहे आणि पुन्हा 2 फेर मी करून घेतले. तर हा जो मसाला आहे हा इतका चविष्ट असतो, कोणत्याही सुक्या भाजीत तुम्ही या मसाल्याचा वापर करू शकतात आणि हा मसाला तुम्ही स्टोअर देखील करू शकतात. तर एखाद्या डब्यामध्ये असा पॅक करून ठेवला तर आपण ऐन वेळेस कोणत्याही प्रकारची सुकी भाजी आरामात बनवू शकतो. आता पुढे ही भाजी आपण बनवणार आहोत तव्यावर. तर त्यासाठी 2 पळ्या मी तेल घातलेलं आहे. इथं 2 पळ्या म्हणजे टेबलस्पून लक्षात घ्या. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण जिरं टाकून घेतलेलं आहे आणि या मिठामध्ये चोळून घेतलेल्या ज्या आपल्या कारल्याच्या फोडी आहेत त्या देखील आपल्याला यावेळेस घालायच्या आहे. तर अशा या मिठामध्ये मुरलेल्या कारल्याच्या फोडी जर तुम्ही अर्धा ते 1 तास जास्त मुरू दिल्या तर छानपैकी ही कारली होतात, म्हणजे कडवटपणा बऱ्यापैकी हा निघून गेलेला असतो. तर लो गॅस फ्लेमवर आपल्याला या मध्ये मध्ये फक्त हलवत राहायचे आहे. इथे आपल्याला झाकण ठेवायचं नाही, वाफवून घ्यायचं नाही, फक्त तेलामध्ये क्रिस्पी होईपर्यंत या अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मध्ये मध्ये अशा या पसरवून घ्यायच्या, म्हणजे या लागलीच अशा क्रिस्पी व्हायला सुरुवात होते, रंग बदलतो आणि आकसल्या जातात. हे काही लक्षणं आहेत की आपण ओळखू शकतो की आता कारल्याच्या फोडी या मस्त क्रिस्पी झालेल्या दिसत आहे. तर थोड्या वेळात तुम्ही बघू शकताय की कारले हे बऱ्यापैकी आकसलेली आहेत, रंग बदललेला आहे आणि थोडे क्रिस्पी या जाणवत आहे. तेव्हा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला आपण यावर घालायचा. तर मंडळी लक्षात घ्या, फोडी या संपूर्ण क्रिस्पी झाल्यावरच मसाला घालायचा, कारण या मसाल्यामध्ये तिखट असतं, बाकीचे मसाले असतात ते जळायला नको, कारण आपण ही भाजी तव्यावर बनवत आहोत याचं भान असावं.
तर इथं सुरुवातीला आपण कारल्याचा कडवटपणा, कच्चापणा काढून घेतला आणि नंतर खमंग अशा मसाल्याची कोटिंग देऊन 1 ते 1.5 मिनटं तव्यावर छान मिक्स करून घेतले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि अशी मस्त खमंग मसाला कारल्याची सुकी भाजीचा आस्वाद घ्यायचा. तर मंडळी, अतिशय चविष्ट ही भाजी असते, म्हणजेच काय, कारलं न खाणारे देखील व्यक्ती ही कारलं आवडीने खातील. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही मसाला कारल्याची तव्यावरील सुकी भाजी? आहे ना मस्त? तर नक्की ट्राय करा आणि recipe आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा ही recipe आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.